तुल्यबळ उमेदवार, मतदारसंघांसाठी चढाओढ, आयत्यावेळी बदललेले उमेदवार अशा विविध कारणांमुळे राज्यात बऱ्याच मतदारसंघात रंगतदार लढती पाहायला मिळणार आहेत. टाकूयात एक नजर या लढतींवर.
देशात लोकसभा निवडणुकीसाठी वातावरण तयार झालं असून उमेदवारी संदर्भातलं बहुतांश चित्र स्पष्ट झालं आहे. महाराष्ट्रात बदललेल्या राजकीय परिदृश्यानंतर ही लोकसभा निवडणूक होत असल्यामुळे काही मतदारसंघात रंगतदार लढती पाहायला मिळतील अशी अपेक्षा आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या फुटीनंतर महाराष्ट्रातल्या राजकारणातली गणितच बदललेली असून काही ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधले जुने सहकारीच एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघात तर एका घरातलेच एकमेकांसमोर निवडणूक लढवत आहेत. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे तिसऱ्यांदा रिंगणात उतरल्या आहेत, तर महायुतीकडून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेसनं मैदानात उतरवल्यामुळे नणंद विरुद्ध भावजय असा सामना रंगणार आहे. यावेळी जागा वाटपाच्या मुद्द्यावरून चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ. दोन हजार चौदापर्यंत या मतदारसंघावर कायमच वसंतदादा पाटील घराण्याचं वर्चस्व राहिलं आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मात्र भाजपानं या बालेकिल्ल्याला हादरा दिला आणि या मतदारसंघातून भाजपाचे संजय काका पाटील सलग दोन वेळा लोकसभेवर निवडून गेले. यावेळी देखील भाजपानं त्यांनाच उमेदवारी दिली आहे. मात्र महाविकास आघाडीत हा मतदारसंघ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला दिल्यामुळे काँग्रेसमध्ये तीव्र नाराजी पसरली. या मतदारसंघात काँग्रेसचे विशाल पाटील इच्छुक आहेत. ते आता काय भूमिका घेतात हे पाहायला लागेल. यावर्षी झालेल्या मराठा आंदोलनाचे पडसाद सर्वात जास्त मराठवाड्यात उमटले. या पार्श्वभूमीवर ही लोकसभा निवडणूक होत आहे. या आंदोलनामुळे सर्वात जास्त जालना जिल्हा प्रभावित झाला. या मतदारसंघात केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना भाजपानं पुन्हा उमेदवारी दिली आहे, तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसनं कल्याण काळे यांना रिंगणात उतरवलं आहे. बीडमध्ये यंदा भाजपाच्या पंकजा मुंडेंसमोर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बजरंग सोनावणे यांचं आव्हान आहे. धनंजय मुंडे देखील यावेळी पंकजा मुंडे यांच्यासोबत आहेत. मात्र धनंजय मुंडे यांचे समर्थक राहिलेलेच बजरंग सोनावणे आणि पंकजा मुंडे यांच्यात ही लढत होणार आहे. हिंगोलीत विद्यमान खासदार हेमंत पाटील यांची जाहीर झालेली उमेदवारी रद्द करत बाबूराव कदम कोहळीकर यांना रिंगणात उतरवलं आहे. तर हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम मतदारसंघातून उमेदवारी दिल्यानं भावना गवळी नाराज असल्याचं बोललं जात आहे. पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर मतदारसंघातली लढत देखील यावेळी चर्चेत आहे. तिथे काँग्रेसच्या प्रणिती शिंदे आणि भाजपाचे राम सातपुते या दोन युवा उमेदवारांमध्ये रंगतदार लढत अपेक्षित आहे. कोल्हापूर मतदारसंघात छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज शाहू महाराज छत्रपती यांना महाविकास आघाडीनं उमेदवारी दिली आहे. त्यांच्यासमोर शिवसेनेचे संजय मंडलिक आहेत. महाविकास आघाडीत साताऱ्याची जागा शरद पवार गट लढवत असून तिथं विद्यमान विधान परिषद आमदार शशिकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. हा मतदारसंघ भाजपाच्या वाट्याला आला तर छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज उदयनराजे भोसले यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
नाशिक मतदारसंघाचा तिढा महायुतीत अद्यापही सुटलेला दिसत नाही. महाविकास आघाडीकडून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र या मतदारसंघासाठी महायुतीतले तीनही पक्ष इच्छुक आहेत. आता ही जागा विद्यमान खासदार शिवसेनेचे हेमंत गोडसे, राष्ट्रवादीचे छगन भुजबळ आणि भाजपा देखील हा मतदारसंघ आपल्याला मिळावा यासाठी इच्छुक आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात महाविकास आघाडीनं विनायक राऊत यांनाच पुन्हा संधी दिली असली तरी महायुतीनं इथून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना रिंगणात उतरवल्यास ही लढत देखील रंगतदार होण्याची चिन्ह आहेत.